नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. काय नेमके अपडेट आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांसाठी ही महत्त्वाची अपडेट आहे की ज्या लाभार्थ्यांचे पती वारलेले आहेत किंवा वडील वारलेले आहेत किंवा घटस्फोटित लाभार्थी आहेत, अशा लाभार्थ्यांना eKYC करण्यासाठी प्रॉब्लेम येत होते. कारण अशा लाभार्थ्यांनी नेमका आधार नंबर कोणाचा टाकायचा, पती वारलेले असतील तर वडील वारलेले असतील किंवा घटस्फोट झालेला असेल तर आधार नंबर नेमका कोणाचा टाकायचा, तर अशा लाभार्थ्यांनी eKYC करू नये अशा प्रकारची माहिती देखील आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिलेली होती. पण बऱ्याचशा लाभार्थ्यांनी कुठली तरी बातमी पाहून आपल्या घरातील इतर व्यक्तींचा आधार नंबर टाकून eKYC केलेली असेल तर त्यांना आता प्रॉब्लेम जाऊ शकतो. आता काय नेमकी प्रॉब्लेम होईल हे सांगता येणार नाही, पण आता जे घटस्फोटित किंवा ज्यांचे पती वारलेले आहेत, वडील वारलेले आहेत, अशा ज्या लाभार्थी आहेत, अशा ज्या महिला आहेत, अशा लाभार्थ्यांसाठी आता शासनाकडून एक नवीन ऑप्शन देण्यात येणार आहे. या ऑप्शनमध्ये आपल्याला काही कागदपत्र अपलोड करावी लागणार आहेत, जसे की ज्या लाभार्थ्यांचे पती वारलेले असतील तर मृत्यूचं सर्टिफिकेट, वडील वारलेले असतील तर वडिलांच्या मृत्यूचं सर्टिफिकेट किंवा घटस्फोट झालेला असेल तर घटस्फोटासंदर्भातील जे काही कागदपत्र असतील ते तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करावी लागतील. यासाठी आता शासनाकडून नवीन ऑप्शन याच वेबसाईटवरती म्हणजेच ladkibahin.maharashtra.gov.in याच वेबसाईटवरती बदल करून नवीन ऑप्शन देण्यात येणार आहे, अशा प्रकारची माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. त्यामुळे आता अशा लाभार्थ्यांचा eKYCचा प्रश्न जो आहे तो मिटणार आहे, कारण लवकरच यासाठीचा आपल्याला ऑप्शन देण्यात येणार आहे. वेबसाईटमध्ये हे नवीन ऑप्शन ऍड झाल्यानंतर देखील आपल्याला आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपणापर्यंत अपडेट नक्की पोहोचू, पण त्यासाठी आपण आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. आता या संदर्भात राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी नेमकी काय माहिती दिलेली आहे हे देखील पहा.
साधारणपणे रोज 4 ते 5 लाख महिलांचं eKYCची प्रक्रिया ही साईटवर पूर्ण होत आहे. साधारणपणे 1 कोटीपेक्षा जास्ती महिला आज बऱ्यापैकी त्यांचं eKYCची प्रक्रिया झालेली आहे. ज्यांच्या पतीचं निधन झालेलं आहे किंवा वडिलांचं निधन झालेलं आहे किंवा डिवोर्स असतील, म्हणजे एकल महिला असतील, त्यांच्यासाठी आम्ही वेबसाईटवर एक ऑप्शनच्या संदर्भातलं एक वर्किंग करत आहोत. त्यासाठी वेबसाईटमध्ये ज्या काही त्या पेजवर ज्या काही बदल करण्याची गरज आहे त्याची प्रक्रिया ही आम्ही सुरू करत आहोत. त्यामुळे साधारणपणे ज्या सर्व पात्र महिला आहेत त्या लाभापासून वंचित राहता कामा नये या दृष्टिकोनातून आम्ही काम करत आहोत.
तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेतील या लाभार्थ्यांसाठी ही होती अत्यंत दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.